नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या अपकमिंग सगळ्याच परीक्षा, ज्याच्यामध्ये तुमची राज्यसेवा परीक्षा, गट ब गट क परीक्षा, सेटनेटच्या परीक्षा, टेटची परीक्षा आणि सरळ सेवा थ्रू घेतल्या जाणाऱ्या सगळ्याच परीक्षांसाठी आपल्या चॅनलवरती, आपल्या पब्लिकेशनवरती जी काही पुस्तकं अवेलेबल आहेत अशा पुस्तकांचे book review आपण इथं देत आहोत. तर सरळ सेवा भरती देणारे विद्यार्थी, आज तुमच्यासाठी इथे एक book review आपण घेऊन आलेला आहोत, जे की पुस्तक तुम्हाला तुमच्या येणाऱ्या सरळ सेवा भरतीसाठी अतिशय उपयोगी पडणार आहे. तर पुस्तकं कुठून मागवायची, कशी मागवायची हे मी प्रत्येक सेशनमध्ये तुम्हाला सांगितलंय. तर ही आहे आपली ऑफिशियल वेबसाईट, तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. ऑफिशियल वेबसाईट वरती गेल्यानंतर ऑदर एक्झाम मध्ये तुम्ही जावा. ऑदर एक्झाम मध्ये इथं तुम्ही करंट एक्झाम मध्ये जेव्हा जाल ना, तर करंट एक्झाम मध्ये तुम्हाला सगळ्या परीक्षांशी रिलेटेड, म्हणजे जेवढ्या काही तुमच्या आता करंट मध्ये एक्झाम होणार आहेत त्या परीक्षांशी रिलेटेड पुस्तकं मिळून जातील. आता महत्वाचं काय असतं बघा, कोणतीही परीक्षा असू द्या, तुम्ही कोणतीही परीक्षा देताय तर तिथं तुम्हाला जो आपण काय म्हणू शकतो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा जो रोल राहतो ना, तर तो प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा रोल खूप महत्वाचा आहे. लक्षात आलं? प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा रोल खूप महत्वाचा आहे, कारण का तर त्या एक्झाम मध्ये काय विचारलं जातं, कसं विचारलं जातं, क्वेश्चन कशा पद्धतीनं सेट केले जातात, हे आपल्याला इथं थोडंसं बघणं गरजेचं असतं. ओके, क्लिअर? तर याच्यासाठी आता प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर विद्यार्थी काय करतात, डाउनलोड करतात, मग त्याच्या पीडीएफ, त्या पीडीएफ ज्या असतात ना, पीडीएफ आपल्या वाचण्यात येत नाहीत, कारण कंटिन्युअस मोबाईलवरती इतक्या पीडीएफ आपण वाचू शकत नाही, बरोबर, किंवा त्याची रिव्हिजन होत नाही किंवा परफेक्शन होत नाही. तर अशा वेळेस लक्षात घ्या, एक हार्ड कॉपी, एक पुस्तक तुमच्या जवळ असणं खूप गरजेचं आहे. ओके, कारण पूर्व परीक्षा सॉरी पूर्वी झालेल्या परीक्षांच्या क्वेश्चन वरून तुम्ही समजू शकता की अशा पद्धतीचे क्वेश्चन येतील किंवा अशा पद्धतीचे क्वेश्चन सेट होऊ शकतात, म्हणून आपल्या जवळ हार्ड कॉपी असणं अतिशय गरजेचं आहे. तर असंच एक पुस्तक आज तुमच्यासाठी इथं आपण book review मध्ये घेत आहोत. तर हे पुस्तक T C S I B P S pattern पूर्वीच्या चाळीस प्रश्नपत्रिका, विनायक घायाळ सरांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे बघा. तर सरळ सेवा भरती परीक्षा, याच्यामध्ये जेवढ्या काही तुमच्या सरळ सेवा भरती परीक्षा आहेत, जसं की आदिवासी विकास विभागाच्या परीक्षा असतील, महिला आणि बाल कल्याण विभागाच्या परीक्षा असतील, समाज कल्याण विभागाच्या परीक्षा असतील, ग्राम महसूल अधिकारी, ग्राम विकास अधिकारी, सार्वजनिक आरोग्य सेवा, बीएमसी अधिकारी किंवा बीएमसी निरीक्षक, कर निर्धारक, तर या सगळ्याच परीक्षांसाठी हे जे पुस्तक आहे ना, हे पुस्तक तुम्हाला उपयोगी पडणार आहे. जस्ट एक मिनिट थांबा. तर या विभागाच्या ज्या काही परीक्षा असतील ना, या सर्व परीक्षांसाठी हे पुस्तक तुम्हाला इथे उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, ओके, लक्षात आलं. आता या पुस्तकामध्ये चाळीस प्रश्नपत्रिका तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत, लक्षात घ्या. लेखकांबद्दल इथं तुम्हाला थोडंसं इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर सगळ्या परीक्षांसाठी एकत्रित जर पुस्तक मिळत असेल तर याच्यापेक्षा अजून चांगली गोष्ट काय असू शकते, बरोबर. तर याच्यामध्ये बघा, अं, बघा आता ह्या पुस्तकाची रचना जी आहे ना ती कशा पद्धतीची आहे, तुम्हाला स्पेसिफिक याच्यातून काय मिळणार आहे. तर बघा, यावर्षी समाज कल्याण विभाग, आदिवासी कल्याण विभाग, महिला आणि बाल कल्याण विभाग, सार्वजनिक आरोग्य सेवा, ग्राम महसूल अधिकारी, I C D S मुख्य सेविका, पर्यवेक्षिका ह्या सगळ्या परीक्षा होत आहेत, बरोबर. आणि या सगळ्या सरळ सेवा परीक्षांना मराठी विषय असतो, हो की नाही? मराठी विषय आहे, त्याच्यानंतर इंग्रजी आहे, बुद्धिमापन चाचणी, सामान्य ज्ञान अभ्यासक्रम आहे. आणि या परीक्षा T C S I B P S कडून त्यांच्या पॅटर्न नुसार घेतल्या जाणार आहेत. हे खूप महत्वाचं आहे, लक्षात घ्या. मग या पार्श्वभूमीवरती T C S I B P S ने पूर्वी घेतलेल्या निवडक चाळीस प्रश्नपत्रिकांचा समावेश असलेले हे पुस्तक आपल्या पब्लिकेशन कडून विद्यार्थ्यांच्या हाती दिलं जात आहे, लक्षात घ्या. आणि या पुस्तकाची रचना करताना सगळ्या प्रश्नांची शक्य तितकी सविस्तर, सोपी, सुलभ स्पष्टीकरण दिलेली आहेत. बुद्धिमापनाच्या एकाच स्वरूपाच्या प्रश्नांची स्पष्टीकरण देताना इथं वेगवेगळ्या मेथड्स पण वापरलेल्या आहेत. मराठी इंग्रजीची स्पष्टीकरण देताना प्रश्नांची तयारी व्हावी याच्यासाठी उत्तराशिवाय बाकीच्या पर्यायांचे सुद्धा विश्लेषण केले. खूप खूप चांगली गोष्ट आहे ही, लक्षात घ्या. सामान्य ज्ञानांवरच्या प्रश्नांची स्पष्टीकरण देताना प्रश्नांशी संबंधित अद्ययावत आणि अधिकची माहिती दिलेली आहे, त्याच्यामुळे विविध अनुषंगिक प्रश्नांची तयारी होईल. त्याचबरोबर काही ठिकाणी अधिक स्पष्टता येण्यासाठी चित्र आहेत, नकाशा आहेत, यापेक्षा आणखी काय जास्त पाहिजे, लक्षात घ्या. ओके, आता इथं विषय कोणताही असला तरी काही ठिकाणी दिलेला प्रश्न संदिग्ध होता, तर काही ठिकाणी पर्यायामध्ये विसंगती आढळून आली, काही ठिकाणी प्रश्न आणि पर्याय योग्य असले तरी उत्तरामध्ये संदिग्धता होती. अशा प्रसंगी तिथं आवश्यकतेनुसार आवश्यक ती सुधारणा आणि बदल किंवा प्रश्नाची पुनर्रचना करण्याचं स्वातंत्र्य घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं T C S I B P S pattern जो विद्यार्थ्यांना अवघड जातो तो इथं सरांनी सोपा करून दिलेला आहे, लक्षात घ्या. बाकी तुम्हाला मराठीसाठी सेपरेट बुक्स वगैरे मिळतील, पण एकत्रितपणे तयारीसाठी हे पुस्तक तुमच्यासाठी अतिशय उपयोगी आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, T C S I B P S M P S C राज्यसेवा कंबाईन संपूर्ण मराठी हेही पुस्तक खूप बेस्ट आहे, लक्षात घ्या. मराठीमध्ये आउट ऑफ मार्क तुम्ही इथं घेऊ शकता. Okay, clear. पुन्हा स्पर्धा परीक्षा संपूर्ण इंग्रजी व्याकरण आणि शब्दसंग्रहाचं पुस्तक आहे. बघा, स्पर्धा परीक्षेमध्ये जे इंग्रजी विचारलं जातं ना, ते आपण स्कूल टाइम पासून शिकलेले जे इंग्रजी असतं ना त्याच्यासारखं नसतं, लक्षात घ्या. अपवाद खूप जास्त विचारले जातात. ओके, त्याच्यामुळे पुस्तकांचा इम्पॉर्टन्स इथं नाकारता येत नाही. चला बघा, आता ही आहे आपली इंडेक्स. ह्या पुस्तकाची इंडेक्स आहे. इंडेक्स तुम्हाला दिसते का बघा, ही आहे इंडेक्स. इथं तुम्हाला खूप सुंदर पद्धतीने हे पुस्तक तुमच्या हातात दिलेलं आहे. बघा, याच्यामध्ये बुद्धिमापन म्हाडा प्रश्नपत्रिका एक, डेट सुद्धा तुम्हाला दिलेली आहे, डेट सुद्धा दिलेली आहे. बावीस ला पेपर झालेला होता, वेळ पण दिली आहे. पुन्हा म्हाडाची दुसरी प्रश्नपत्रिका आहे, पुन्हा बुद्धिमापनची तिसरी प्रश्नपत्रिका आहे, चौथी प्रश्नपत्रिका पण आहे बावीसची, पाचवी प्रश्नपत्रिका आहे. जवळजवळ सगळ्या प्रश्नपत्रिका इथं दिलेल्या आहे. सहावी प्रश्नपत्रिका, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी. ओके, अकरा प्रश्नपत्रिका बावीसच्या. ठीक आहे, अकरा नाही सॉरी, जवळजवळ बुद्धिमापनाच्या इथं अठरा, एकोणीस, एकोणीस प्रश्नपत्रिका. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला हे जे त्यांच्या शिफ्ट वगैरे असतात ना, त्याच्यानुसार इथं बुद्धिमापनाच्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. W R D, W R डीच्या पण तुम्हाला इथं म्हाडाच्या टोटल एकोणीस प्रश्नपत्रिका आहेत दोन हजार बावीसच्या. डब्ल्यू आर डीच्या इथं तुम्हाला बावीसच्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, बघून घ्या. आता ह्या प्रश्नपत्रिका सगळ्या तुम्हाला पुस्तक घेऊन अभ्यासायच्या आहेत. ठीक आहे, डब्ल्यू आर डी नंतर तुम्हाला इथं I T आयच्या पण प्रश्नपत्रिका आहेत, बघून घ्या, दिसतंय का बघा. इथं तुम्हाला I T आयच्या पण प्रश्नपत्रिका आहेत. ओके, बघा I T आयच्या पण प्रश्नपत्रिका आहे. ठीक आहे, डब्ल्यू आर डीच्या नऊ क्वेश्चन पेपर आहेत. I T आयच्या टोटल जर आपण इथं बघितलं तर बघा तीन, चार, सहा, ठीक आहे, सहा grade B, grade C, grade A, okay, I T I सात आठ प्रश्नपत्रिका आहेत. त्याच्यानंतर अनुवादक मराठी भाषा संचालनालय गट क दोन हजार बावीस, त्याच्यानंतर बुद्धिमापन I T I group A, बुद्धिमापन I T I B C, ह्या तिन्ही प्रश्नपत्रिका तुम्हाला इथे दिलेल्या आहेत तेवीसच्या. हा झाला तुमचा पहिला विभाग बुद्धिमापनचा. दुसरा विभाग मराठी, सेम म्हाडाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला इथे दिलेल्या आहेत मराठीच्या. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा तुम्हाला इथं टोटल मराठीच्या प्रश्नपत्रिका आहेत इथं एकोणीस. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर सेम पाठीमागे जसं डब्ल्यू आर डी च्या प्रश्नपत्रिका होत्या मराठीच्या, तशाच तुम्हाला डब्ल्यू आर डी च्या मराठीच्या नऊ प्रश्नपत्रिका आहेत. त्याच्यानंतर I T आयच्या तुम्हाला मराठीच्या प्रश्नपत्रिका याच्यामध्ये दिलेत. आता मला सांगा, एवढ्या सगळ्या प्रश्नपत्रिका आपण डाउनलोड करू शकतो किंवा आपल्याला मिळतील? एवढ्या इझिली मिळत नाहीत, लक्षात घ्या. आणि जरी मिळाल्या तरी अँसर शीट मिळत नाहीत, मग त्याचा काही फायदाच होत नाही. ठीक आहे, ओके, लक्षात आलं. तर हा झाला तुमचा मराठीचा विभाग. मराठीच्या विभागामध्ये तुम्हाला सेम पाठीमागं जसं दिले तसे सगळे क्वेश्चन पेपर मिळतात. त्याच्यानंतर तिसरा विभाग येतो तुमचा इंग्रजीचा, ज्याच्यामध्ये तुम्हाला सिमिलर I T I, MHADA आणि डब्ल्यू आर डी च्या क्वेश्चन पेपर इथं मिळून जातात. ठीक आहे, ओके. तर बघा टोटल चाळीस क्वेश्चन पेपर आहेत. त्याच्यानंतर विभाग चौथा येतो जनरल नॉलेज, म्हाडाचेच पेपर तुम्हाला इथं पहिल्यांदा दिलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला I T I, W R D या सगळ्या प्रश्नपत्रिका इथं दिलेल्या आहेत. ठीक आहे, आणि स्पेशली विज्ञान आणि अभियांत्रिकी घटक हे जे पुस्तक आहे हे पुस्तक आपल्याकडून लवकर प्रकाशित होत आहे. तर अशा पद्धतीनं टोटल चाळीस प्रश्नपत्रिका असलेलं हे पुस्तक आपल्यासाठी खूप महत्वाचं ठरणार आहे, लक्षात घ्या. तर पुस्तक इंडेक्स फक्त मी इथं सांगितली तुम्हाला, पुस्तकाची इंडेक्स इथं मी सांगितलेली आहे. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया. आता हे जे पुस्तक आहे हे पुस्तक हे पुस्तक आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहेच, पण याच्याशिवाय तुम्हाला सरळ सेवा भरतीसाठी सेपरेटली अजून काही पुस्तकं मिळतील, ज्याच्यामध्ये तुम्ही अदर एक्झाम मध्ये जावा. अदर एक्झाम मध्ये जर तुम्ही गेलात तर इथं तुम्हाला सगळ्या कॅटेगरीज दिसतील, किंवा तुम्ही P S I, S T I, grade C या सेक्शन मध्ये जरी गेलात तरी तुम्हाला इथं मराठी पेपर एक, पेपर दोन, इंग्रजी अशी सगळी पुस्तकं मिळून जातील, जी सेपरेटली तुम्ही तुमच्या येणाऱ्या एक्झामसाठी वापरू शकता. ठीक आहे, ओके. तर सरळ सेवा भरतीसाठी I B P S आणि TCS पॅटर्न खूप जास्त महत्वाचा आहे, जो की तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवून देण्यासाठी आपली पुस्तकं तुम्हाला मदत ठरतील. तर हा जो बुक रिव्ह्यू होता, छोटासा बुक रिव्ह्यू आहे, पण पुस्तकामध्ये खूप सारं नॉलेज तुम्हाला मिळणार आहे. तर आपले सेशन्स, आपले बुक रिव्ह्यू तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.